सगळीकडे दोन हजार चोवीस या नवीन वर्षाचं जल्लोषात स्वागत सुरू आहे. नवीन वर्षाच्या स्वागताकरिता वर्धा शहरातील प्रसिद्ध श्री साईबाबा मंदिरामध्ये रमन आर्ट्सच्या रांगोळी कलाकारांनी पंचवीस फुटांची रांगोळी साकारली आहे. या रांगोळीमध्ये प्रभू श्रीरामांची प्रतिमा आणि अयोध्येचं भव्य असं श्रीरामाचं मंदिर रेखाटण्यात आलंय. आकर्षक रांगोळीमधून प्रभू श्रीरामांचं दर्शन घेण्याकरिता वर्धेकरांची देखील मोठी गर्दी दिसून येते आहे. मंदिरात साईबाबांच्या दर्शनासाठी जाणाऱ्या भक्तांना मंदिराच्या प्रवेशद्वारावरच भव्य अशा रांगोळीच्या माध्यमातून रेखाटण्यात आलेल्या प्रभू श्रीरामांचं दर्शन घेता येत आहे.
ओम साईराम. आ, नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला दरवर्षी साईराममध्ये साई मंदिरमध्ये आम्ही मोठी मोठ्यात मोठी रांगोळी काढण्याचा आमचा उपक्रम असतो. यावर्षी आम्ही अ, ayodhya अ, चं राम मंदिर या विषयावर, या ज्वलंत विषयावर रांगोळी काढण्याचा मानस केला आणि त्यानुसार आम्ही एकवीस फूट अ, लांब अशी श्रीरामाची प्रतिमा रांगोळीतून साकारली आहे आणि त्याचबरोबर अयोध्येचं राम मंदिरसुद्धा अ, साकारण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला आहे. आम्ही दरवर्षीच अ, साई मंदिरमध्ये निरनि निरनिराळे विषय अ, हाती घेऊन रांगोळी काढत असतो. जसं पर्यावरण झालं, कोरोना काळामध्ये आम्ही कोरोनावर रांगोळी काढली होती, बेटी बचाव, असे वेगवेगळे विषय आम्ही या ठिकाणी घेत असतो. आता यावर्षी सध्या अयोध्येचा विषय अ, ज्वलंत असल्यामुळे आम्ही श्रीरामाची प्रतिमा आणि अ, अयोध्येचं मंदिर हे दोन साकारण्याचा इथे यशस्वी प्रयत्न केलेला असा वाटतोय. एकूण अ, रांगोळीचा जो अ, आकार पाहता पंचवीस बाय तीस अशी ती रांगोळी आहे आणि एकूण चौदा अठरा कलाकारांनी मिळून ही रांगोळी साकारली आहे.
आज आम्ही रामाची प्रतिकृती आकारलेली आहे. यासाठी लागलेला वेळ जो आहे तो जवळपास अकरा ते बारा तास आहे. दहा वाजतापासनं आम्ही काढायला सुरुवात केली आहे. संध्याकाळी अकरा ते साडे अकराच्या दरम्यान ती पूर्ण अयोध्येला रामाचं मंदिर बनत आहे. ती खूप मोठी आनंदाची बाब आहे की असं प्रभू श्री रामाची प्रतिमा रांगोळीद्वारे साकारलेली आहे. ती आम्हाला खूप आनंदाची गोष्ट आहे. जे रांगोळी काढायला जे काही रांगोळी लागली आहे ती दोनशे किलो लागलेली आहे.
प्रभू श्री रामनामाचा गजर संपूर्ण भारतभरात दिसून येतोय. अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामाच्या आगमनाची उत्सुकता संपूर्ण भारतवासियांना लागली आहे. वर्ध्याच्या साई मंदिरात रमन आर्ट्सच्या कलाकारांनी काढलेली ही भव्य दिव्य अशी रांगोळी संपूर्ण वर्धेकरांचे लक्ष वेधून घेत आहे. नवीन वर्षानिमित्त साईबाबांच्या दर्शनासाठी येणारे भक्त ही रांगोळी आपल्या मोबाईल कॅमेरामध्ये कैद करत आहेत. त्यामुळे तब्बल पंचवीस ते तीस फूट आकारामध्ये काढलेली ही प्रभू श्रीरामांची भव्य दिव्य अशी रांगोळी सध्या नवीन वर्षानिमित्त वर्धेकरांच्या चर्चेचा विषय ठरतेय. Amita Shinde, news eighteen local, Wardha.